नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच जणांना मूळव्याधचा त्रास असतो. मूळव्याधचे अनेक प्रकार, आग्या मूळव्याध, कोंब काही जणांना येतात, काही जणांना चुंबळ मूळव्याध असतो. मूळव्याधचा कोणताही प्रकार असू द्या, आज आम्ही जे दोन उपाय सांगणार आहोत त्यांनी हा मूळव्याध कायमस्वरूपी निघून जाणार आहे. मित्रांनो, पहिला उपाय आपण या ठिकाणी पाहतोय. हा उपाय केल्याने हे पहा, एक लिंबू घ्यायचं आणि ते अर्ध कापायचंय. तुमची जी आग होते की नाही, मूळव्याध मुळेची गुदद्वाराजवळ जी आग होते, ही आग अगदी पाच मिनिटात थांबणार आहे. पहा, एक लिंबू घ्यायचंय आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या आपण वेगळ्या करूया. घरगुती उपाय आहे, अतिशय सिंपल आहे, आयुर्वेदिक आहे, नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होणार नाहीत. आपला मूळव्याध आत्ता सुरू झालेला असू द्या किंवा तो खूप पुढच्या स्टेजला पोहोचलेला असू द्या, अगदी शंभर टक्के रिझल्ट्स मित्रांनो याचे तुम्हाला मिळतील. फक्त योग्य त्या पद्धतीने हे उपाय आपण करायला हवेत. तर मित्रांनो, <clears throat> असाही लिंबू तयार आहे. त्यावरती आपण चिमूटभर काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ हे त्यावरती टाकायचंय. अशा प्रकारे हे टाकून घ्या व्यवस्थित आणि ते बोटांनी आपण नंतर पसरवूया, म्हणजे सर्व भागावरती ते समान स्वरूपामध्ये पसरेल. ओके, अशा प्रकारे. आणि आता हे जे लिंबू आहे ते आपल्याला चोखून चोखून खायचंय. थोडक्यात लिंबाचा जो रस आहे तो आपण तोंडाने असा ओढून पिणार आहोत. तर मित्रांनो, असं पिल्यानंतर <clears throat> तुम्हाला दिसेल की पाच मिनिटांमध्ये तुमची होणारी आग ही थांबेल. तर हा एक अतिशय चांगला उपाय आहे. तुम्ही दहा ते पंधरा दिवस हे कंटिन्यू करू शकता. हा एक हे केल्याबरोबर तुमची आग थांबणार आहे. आता आपण पाहणार आहोत दुसरा उपाय, की या हा जो मूळव्याध आहे याचं परमनंट सोल्युशन कसं काढायचं. त्यासाठी हे पहा, या ठिकाणी मी काही पानं आणलेली आहेत. एरंड या वनस्पतीची ही पानं आहेत. तर ही पानं सुरुवातीला आपण व्यवस्थित धुवून घेऊया. साधं पाणी मी या ठिकाणी यूज करतोय. साधं पाणी आहे, सिंपल वॉटर, त्यामध्ये आपण ही पानं व्यवस्थित धुवून घेऊया. मित्रांनो, एरंडीचे अनेक उपयोग आहेत. काही जण एरंडेल असंही म्हणतात, नावं काही असू देत. कॅस्टर असा इंग्लिशमध्ये याला शब्द आहे. तर हे आपण व्यवस्थित धुवून घेऊया. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही बहुगुणी आहे, याचे अनेक उपयोग होत असतात. ठीक आहे, साध्या पाण्यात धुतल्यानंतर आता आपल्याला पुन्हा या पाण्यांना मिठाच्या पाण्यात धुवायचंय. अनेक जण कॉमेंटमध्ये विचारतात की सर मिठाचं पाणी कसं करायचं, त्यामुळेच थोडासा व्हिडिओ हा लांबलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं सहन करा. आपले जे बांधव आहेत त्यांचे कॉमेंट्स असतात, सर्व कॉमेंट्सना उत्तर देणं मला शक्य होत नाही आणि त्यासाठीच जरासा सविस्तर हा व्हिडिओ मी तयार केला आहे. हे पहा, मिठाचं पाणी म्हणजे काय, तर आपण एक अर्धा तांब्या पाणी भांड्यात ओतलंय आणि एक ते दोन चमचे मीठ आपण त्यामध्ये टाकलंय आणि ते आपण ढवळून घ्यायचं. जरा वेळ ढवळत राहा. हे मीठ त्यामध्ये बऱ्यापैकी विरघळलं की नंतर आपण त्यामध्ये ही पानं धुवू शकतो. हे पहा, व्यवस्थित पानं धुवून घ्या, जास्त रगडू नका.
व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला त्यावरची घाण, धूळ वगैरे जी आहे ती निघून जाईल अशा प्रकारे आपण ती धुवून काढायची आहेत. ठीक आहे, पहा धुवून झालेलं आहे. आता आपल्याला त्याचे जे देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत. हे देठ अनावश्यक आहेत. ठीक आहे, त्याचे देठ काढून टाकूया. आणि हे देठ काढल्यानंतर आता चाकूच्या सहाय्याने आपण या पानांचे बारीक बारीक तुकडे करणार आहोत. मित्रांनो, मूळव्याध हा जो होतोय त्याची कारणं जराशी जाणून आपण घ्यायला हवीत. ज्या लोकांच्या आहारामध्ये मसालेदार पदार्थांचं प्रमाण फार जास्त असतं किंवा बेकरी प्रोडक्ट्स जसं की पाव, खारी किंवा टोस्ट हे ज्यांच्या आहारामध्ये जास्त असतात त्या लोकांना हा मूळव्याधचा त्रास होतो. तसंच वांगी हा देखील पदार्थ मूळव्याध वाढण्यास कारणीभूत आहे. काही जणांना वाटतं मटणामुळे मूळव्याध होतो. मित्रांनो, तसं नाहीये, मटणामुळे मूळव्याध होत नाही, चिकनमुळे तो होत असतो, चिकन आणि अंडी, तसंच मासे देखील. हे पहा, आता हे कट केल्यानंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यात हे टाकायचंय आणि मिक्सरमधून याला आपण बारीक करून घेऊया. ठीक आहे, हे पहा मिक्सरमधून आपण याला बारीक करतोय. तर हे असं ठीक आहे. तर पहा मिक्सरमधून बारीक केल्यानंतर त्यात आपण एक अर्धा कप पाणी त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून ती जी पेस्ट आहे ती पातळ होईल. आपल्याला नंतर हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे आणि त्यासाठी हा अर्धा कप पाणी यामध्ये टाकणं आवश्यक आहे. ठीक आहे, चमच्याने आपण याला खाली जरासं टाकूया म्हणजे हे एकजीव होईल. पुन्हा एकदा मिक्सर लावूया. एक दोन तीन मिनिटे जरासं मिक्सर व्यवस्थित फिरू द्या, जास्तीत जास्त बारीक पेस्ट होईल असं आपल्याला करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे पहा आपली पेस्ट रेडी झालेली आहे. पहा छान पेस्ट बनली आहे. तर ही जी पेस्ट आहे ही आता आपल्याला गाळून घ्यायची आहे. मित्रांनो, आपण बोलत होतो की हा नेमका कशामुळे मूळव्याध होतो. एक बैठं काम ज्यांना असतं, ज्यांच्या शरीराची हालचाल होत नाही, तर त्या देखील लोकांना हा त्रास होतो. मित्रांनो, शक्यतो आपल्या शरीराची हालचाल होईल असं करा. जर तुम्हाला बैठं काम आहे तर हे बैठं काम अधूनमधून तुम्ही उठत चला, उभे राहा, दोन चार पावले इकडे तिकडे चाला. हे पहा, असं हे आपलं मिश्रण तयार आहे. मित्रांनो, हे जे मिश्रण आहे हे आपल्याला रोज सकाळी काहीही न खाता, म्हणजे अमावस्यापोटी, काही जण अनशापोटी म्हणतात शुद्ध भाषेमध्ये, अनशापोटी आपल्याला हे मिश्रण प्यायचंय रोज सकाळी. असं फक्त तीन दिवस करा, तुम्हाला शंभर टक्के तुमचा कोणत्याही प्रकारचा मूळव्याध असू द्या त्यामध्ये फरक दिसून येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद, thank you.